स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमुची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी संचालक राजाराम बापू पाटील सहकारी बँक लिमिटेड पेठ, संस्थापक जय हनुमान दूध संकलन केंद्र व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आता जाहीर झालेले आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत भाजपचे अ, आमदार, विद्यमान आमदार सतीश देशमुख भाऊ. आपण त्यांच्याकडून काही प्रश्नाचे उत्तरं जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्ते. अ, सध्या स्थानिक स्वराज्याची निवडणूक जाहीर झालेली आहेत, कशा पद्धतीने आमची रणनीती असणार आणि कसं आता तुम्ही काय चालू असणार?
आपल्या पहिल्या प्रथम दीपावली पाडव्याच्या सर्व आपल्या असणाऱ्या तुमच्या चॅनेलच्या सर्व व्ह्युअर्सना मी शुभेच्छा देतो. शिराळा विधानसभा मतदारसंघातील सर्व आम तमाम नागरिकांना, माता भगिनींना सुद्धा हा दीपावलीचा सण सुखमय, मंगलमय आणि आनंदमय जावो अशा पद्धतीची प्रार्थना करतो. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या असणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं जे काम आहे ते काम जनतेसमोर घेऊन जाण्याची एक अत्यंत नामी संधी आम्हा सर्व सहकारी कार्यकर्त्यांना आज चालून आलेली आहे. आम्ही देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे आमचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी काही जोरकस कामं आता सुरू आहेत त्या जोरकस कामांच्या माध्यमातून समाजासमोर जाऊन वैयक्तिक कामं असतील, सार्वजनिक कामं असतील. आज तुम्ही बघा, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयाचं असणारं हे जे गौरवधन आहे ते धन देण्याच्या संदर्भातला निर्णय महायुती सरकारने घेतला आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज आज मितीपर्यंत राबवण्याची व्यवस्था झालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार स्वतः नमो सन्मान मार्फत आणखी केंद्र सरकार स्वतः शेतकऱ्यांना शाश्वत निधी द्यायला लागलेला आहे. वेगवेगळ्या असणाऱ्या तुम्ही अंत्योदयाच्या माध्यमातून असेल, शिधापत्रिकेच्या असणाऱ्या वेगवेगळ्या शिधापत्रिका धारकांना मिळणारं धान्य असेल, तुमच्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून आता पथदर्शी प्रकल्प सुरू आहेत, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून मोफत वीज देण्याच्या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय असेल, साडेसात एच पी पर्यंतचे सर्व पंपधारक आहेत त्यांची वीज बिलं माफ करण्याच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा जो मागेल त्याला घरकुल अशा संदर्भातली जी एक अत्यंत महत्त्वपूर्ण घोषणा केंद्राच्या आणखीन राज्याच्या प्रमुखांनी केलेली आहे, देवेंद्रजींनी त्याच्या संदर्भातला पाठपुरावा केलेला आहे आणि त्या माध्यमातून घरकुलं तर देणारच, त्याबरोबरच अतिरिक्त पन्नास हजार रुपये पर घरकुल देणार आणि प्रत्येक घरकुलाला जी त्याला वाळू लागेल घरकुल धारकाला ती वाळू देण्याच्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण जी आर आपल्या सरकारनं काढलेला आहे. सौर ऊर्जेच्या माध्यमातून त्यांना सौर ऊर्जेचं जनित्र देऊन त्यातनं मोफत वीज कशी मिळेल ह्याच्या संदर्भातलं नियोजन करणार. त्यामुळे खऱ्या अर्थानं हे सर्वसामान्य माणसांच्या विकासाशी केंद्रित असणारं राज्य आणि केंद्र सरकार आहे आणि या असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून जी कामं आमची सुरू आहेत ती जनतेसमोर घेऊन जाणार आहे आम्ही. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपंचायतीमध्ये आपण सगळी मंडळी सगळ्या जनतेचा आशीर्वाद घेऊन आपण मिळवणार आहोत.
तसं पाहिलं तर अगदी सहा वर्षानंतर ही स्थानिक स्वराज्य निवडणुका पार पडतात, तर याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात उमेदवाराच्या विरोधात लढण्यासाठी कोणते मुद्दे आपण तुम्ही घेऊन पुढे जाणार?
हो, आम्ही विकासाचाच मुद्दा घेऊन जातोय. मला सांगा, महाविकास आघाडीकडे सरकार सत्तेमध्ये होतं, त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी ना नमो सन्मानची कधी योजना आणली, लाडक्या बहिणींसाठी गौरव करण्याच्या संदर्भातली आणखी त्या माध्यमातून त्यांना स्वावलंबी करण्याच्या संदर्भातली आज उमेदच्या मार्फत एवढ्या मोठ्या पद्धतीनं तुमचे जे प्रभाग संघ आहेत, ग्राम संघ आहेत, बचत गट आहेत, ह्यांना आज निधी उपलब्ध व्हायला लागलेला आहे. रिव्हॉल्विंग फंड जो होता, आर एफ जो होता, तो आर एफ आता आपल्या राज्य सरकारनं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांच्या सहकार्यानं, अजितदादांच्या बरोबरीनं तो वाढवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. वेगवेगळ्या असणाऱ्या बचत गटांना त्यांना उपयुक्त असणारे ज्या काही कौशल्याची कामं करायची आहेत त्यासाठी प्रचंड मोठ्या पद्धतीचं कर्ज बिनव्याजी उपलब्ध करून देण्यासाठी, कमी व्याजदरानं देण्यासाठी आज वेगवेगळ्या असणाऱ्या बँकांना तशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. बेरोजगार तरुणांना स्वनिधी मिळावा ह्यासाठी पी एम स्वनिधीची आखणी झालेली आहे किंवा सी एम ई जी पीच्या मार्फत, पी एम ई जी पीच्या मार्फत प्रत्येक असणाऱ्या बेरोजगार तरुणाला जर वाटत असेल की स्वतःच्या रोजगारासाठी काही दालनं निर्माण करायची आहेत तर ती देण्यासाठी पस्तीस टक्के चाळीस टक्के सबसिडी देण्याच्या संदर्भातला निर्णय राज्य सर केंद्र सरकारनं राज्य सरकारनं केंद्र सरकारनं घेतलेला आहे. आणि त्या पुढे जाऊन जी एस टीमध्ये जी सूट दिलेली आहे, आज दहा लाखाच्या वाहनाला आज एका दहा लाखाच्या वाहनाला एक लाखापर्यंतची जी एस टीची सूट मिळते आहे. त्यामुळे तुम्ही बघितले असेल की आज देशाचं मार्केट जे आहे त्या मार्केटमध्ये विक्रमी खरेदी झालेली आहे. जवळजवळ दोन ते तीन लाख कोटीची खरेदी या आपल्या बाजारामध्ये जनतेनं केलेली आहे. आणि ह्यातनं एक वेगळ्या पद्धतीची क्रयशक्ती म्हणजे चाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयाची सूट देऊन तीन ते चार लाख कोटीची या निमित्तानं खरेदीला प्रोत्साहन देण्याचं काम आपल्या केंद्राने केंद्र सरकारनं केल्यामुळं एक खूप मोठ्या पद्धतीचं उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये जनतेचा आशीर्वाद घेण्यामध्ये आपल्याला मिळणार
तसं पाहिलं तर आता चिकोडी जिल्हा परिषद असेल किंवा वाटेगाव असेल, हे खरं तर राष्ट्रवादीला बालेकिल्ला त्यांची रणनीती काय असणार आहे चिकोडी जिल्हा परिषद पहिली असली पाहिजे.
आहे. बेसिकली आता कसं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे बालेकिल्ले म्हणून आपण म्हणू शकणार नाही, कारण का या सगळ्या ठिकाणी जनतेला व्यक्तिकेंद्रित कामांच्या माध्यमातून जनतेचा विश्वास जिंकण्यामध्ये आमची व्यवस्था यशस्वी झालेली आहे. आता आदरणीय सदाभाऊ खोत साहेब असतील, बाबा असतील, मी स्वतः असेल, महायुतीचे घटक पक्ष, त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या बरोबरीनं काम करणारे सहकारी असतील, शिवसेनेच्या बरोबरीनं काम करणारे सहकारी असतील, या सगळ्यांनी आम्ही जर मोठ बांधली खंबीर बसली तर मला खात्री आहे की महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीचं यश या दोन्ही मतदारसंघामध्ये मिळवण्यामध्ये आम्हाला कुठली अडचण येणार नाही.
तर आपण पाहिलं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार देऊन आपली ही सध्याची जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती भाजपलाच खेचून घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आपले विद्यमान आमदार सतीश देशमुख भाऊंनी सांगितलेलं आहे. एम चोवीस तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.